मोबाईलवर ओटीपी पाठवून तो ओटीपी शेअर केला नसतानाही एका तरुणाच्या बँकेतील ऑनलाईन एफडीतून ७३,९०० रुपये परस्पर काढून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. फसवणुकीचा प्रकार हा 25 फेब्रुवारीच्या रात्री घडला आहे. या प्रकरणी हरीश भिकाजी पितळे, वय 33, राहणार वारणाली यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरीश पितळे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील वारणाली येथील गंगानगर परिसरात राहतात. 25 आणि 26 फेब्रुवारी 2025 रोजी अज्ञात मोबाईलवरून एक ओटीपी आला. त्याच्याकडे पितळे यांनी दुर्लक्ष केले. त्यानंतर पितळे यांच्या इंडसइंड बँकेचे खाते मोबाईल ॲपवर बेनिफिशरीला जोडले जाऊन ऑनलाईन एफडीतील ७३,९०० रुपये ऑनलाईन पद्धतीने काढून घेण्यात आले. या प्रकरणी हरीश पितळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.